नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या Shashwat Academy च्या युट्यूब प्लॅटफॉर्मला. तर बघा, नुकतीच टीईटीची अधिसूचना जी आहे, नोटिफिकेशन, ऑफिशियल नोटिफिकेशन जाहीर झालेलं आहे, अधिसूचना आलेली आहे आणि त्या अधिसूचनेनुसार आपल्या टीईटी परीक्षेचा, महाराष्ट्र टीईटीचा म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षेचा पेपर पॅटर्न काय असू शकतो, सिलेबस काय असेल किंवा त्याच्या अर्ज करण्याचे दिनांक काय असेल किंवा परीक्षा कोणत्या तारखेला होणार आहे किंवा बाकी विद्यार्थ्यांच्या ज्याही अडचणी असतील त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या लेक्चरमध्ये इथे सॉल्व्ह करणार आहोत किंवा आजच्या सेशनमध्ये आपण इथे डिस्कस करणार आहोत. ओके, चला तर टीईटी संदर्भात ही आपली महाराष्ट्र टीईटीची एक बॅच आहे जी तुम्हाला आपल्या ऑनलाईन स्वरूपाची बॅच मिळणार आहे. त्यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असे दोन्ही प्रकारचे लेक्चर्स त्यामध्ये तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. सोबतच या बॅचची लिंक किंवा आपल्या ऍप्लिकेशनची लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सोबतच तुम्हाला आपल्या या परीक्षेसाठी, टीईटी परीक्षेसाठी असलेल्या सर्व विषयांसाठी तज्ज्ञ असा अनुभवी शिक्षक वर्ग सुद्धा तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि बॅच बद्दल सर्व माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ऍप्लिकेशनची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर या बॅच बद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला तिथे मिळणार आहे. तर चला आपण लगेच नोटिफिकेशन जी आहे ती जाहीर करू. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की टीईटी ची परीक्षा कंडक्ट कोण करणार आहे, आयोजन कोण करणार आहे. तर सर्वात पहिले आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की परीक्षेचं आयोजन हे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेद्वारे करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद ही त्या परीक्षेचं आयोजन करणार आहे. परीक्षेची तारीख काय असेल तर 10 नोव्हेंबर 2024 ला ही पेपर जो आहे आपला होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरात एकाच दिवशी हा पेपर घेण्यात येणार आहे. ती तारीख म्हणजे 10 नोव्हेंबर. 10 नोव्हेंबरला या पेपरचं आपलं आयोजन होणार आहे. सोबतच परीक्षा जी आहे, परीक्षेचा अर्ज करण्याची जी दिनांक आहे ही असणार आहे 9 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर. 9 सप्टेंबर पासून तर 30 सप्टेंबर पर्यंत आपण परीक्षेचा अर्ज करू शकतो. ऑनलाईन ऍप्लिकेशन करण्याची जी डेट आहे ही 9 सप्टेंबर पासून तर 30 सप्टेंबर पर्यंतची असणार आहे. सोबतच आपल्याला या अधिसूचनेमध्ये ऍडमिट कार्ड किंवा परीक्षेचं प्रवेशपत्र केव्हा येईल याची तारीख सुद्धा नोंदवण्यात आलेली आहे. तर पहा, प्रवेशपत्राची ऑनलाईन प्रिंट काढण्याची जी तारीख आहे ती असणार आहे 28/10/2024, म्हणजे 28 ऑक्टोबर पासून तर 10 नोव्हेंबर पर्यंत, म्हणजे परीक्षेच्या दिवशीपर्यंत. कधीपासून तर 28 ऑक्टोबर पासून, 28 ऑक्टोबर पासून तर 10 नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला ऍडमिट कार्ड डाउनलोड करता येणार आहेत. आणि परीक्षा जी राहील हे कितीला असणार आहे तर 10 नोव्हेंबरला आपली परीक्षा आहे आणि परीक्षेच्या दिनांकापर्यंत, परीक्षेच्या दिवशीपर्यंत तुम्हाला ऍडमिट कार्ड जे प्रवेशपत्र जे आहे हे डाउनलोड करता येणार आहे. ओके, आता आपण लगेच पेपरची तारीख डिस्कस करूया. पेपरची तारीख जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे 10 नोव्हेंबरला संपूर्ण महाराष्ट्रभर एकाच दिवशी पेपर होणार आहे. सोबतच यामध्ये पेपर 1 आणि पेपर 2 असं विभाजन करण्यात आलेलं आहे. जसं सर्वांना माहिती असेल, पेपर 1 हा पहिली ते पाचवी पर्यंतच्या शिक्षकांसाठी आहे. ज्या शिक्षकांचं अध्यापन हे पहिली ते पाचव्या वर्गापर्यंत आहे त्यांच्यासाठी पेपर 1 आहे. पेपर 1 ची वेळ ही 10:30 वाजतापासून ते 1 वाजेपर्यंतची असणार आहे. सकाळी 10:30 पासून तर दुपारी 1 वाजेपर्यंत. आणखी एक महत्वाची गोष्ट इथे लक्षात घ्यायची आहे की पेपर 1 आणि पेपर 2 हे एकाच दिवशी होणार आहेत, फक्त त्यामध्ये वेळेचा जो आहे तो बदल असणार आहे. सकाळच्या 10:30 ते 1 वाजेपर्यंत पेपर 1 असेल आणि पेपर 2 जो आपला पेपर 2 आहे त्याचा टायमिंग असणार आहे 2 वाजल्यापासून ते 4:30 वाजल्यापर्यंत. ओके, एक लक्षात घ्या, एकाच दिवशी दोन्ही पेपर होणार आहेत. फक्त एका पेपरचा वेळ आहे 10:30 ते 1 आणि दुसऱ्या पेपरचा वेळ असणार आहे 2 वाजल्यापासून ते 4:30 वाजल्यापर्यंत. पेपर 1 पहिली ते पाचवी ला अध्यापन करणाऱ्या शिक्षकांसाठी असणार आहे आणि पेपर 2 जो आहे हा 6वी ते 10वीच्या शिक्षकांना अध्यापन करणाऱ्या शिक्षकांसाठी असणार आहे. तर असे दोन्ही पेपर जे आहेत हे एकाच दिवशी होणार आहेत. आता आपण एका एका पेपर बद्दल त्याचा फक्त पेपर पॅटर्न समजून घेणार आहोत. पेपर पॅटर्न पहिले समजून घेऊ. सगळ्यात पहिले आपण पेपर पॅटर्न समजणार आहोत पेपर 1 चा. पेपर 1 जो पहिली ते पाचवी अध्यापन करणाऱ्या शिक्षकांसाठी असणार आहे. तर यासाठी तुम्हाला 150 मिनिटं मिळणार आहेत. 150 मिनिटं म्हणजेच हा तुम्हाला असणार आहे 2.5 तासांचा वेळ. 2.5 तासांचा वेळ तुम्हाला पेपर सॉल्व्ह करण्यासाठी मिळणार आहे. सोबतच 150 मार्कांचा हा पेपर असणार आहे. 150 म्हणजे 150 मार्क म्हणजे 150 मार्कांचा हा पेपर असणार आहे. आता 150 मार्कांचा गुणांचं विभाजन कसं केलेलं आहे हे एकदा आपण बघून घेऊ. बघा, बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र याला 30 प्रश्न 30 गुणांसाठी आहे. अर्थातच इथे एक प्रश्न एका गुणासाठी असणार आहे. बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र याचे 30 प्रश्न आहेत 30 गुणांसाठी. भाषा 1 म्हणजे जी तुमची फर्स्ट लँग्वेज असेल, काही जणांची इंग्रजी असू शकते, काही जणांची मराठी सुद्धा असू शकते. तर भाषा 1 जी आहे फर्स्ट लँग्वेज ती 30 प्रश्न 30 गुणांसाठी असणार आहे. नंतर भाषा 2 मध्ये सुद्धा 30 प्रश्न 30 गुणांसाठी आणि परिसर अभ्यासचे 30 प्रश्न 30 गुणांसाठी. यामध्ये आणखी एक विषय जो आहे हा इथे समाविष्ट असेल. पाचवा विषय आहे यामध्ये गणित. गणिताचे सुद्धा 30 प्रश्न 30 गुणांसाठी इथे येणार आहेत. 30 प्रश्न 30 गुणांसाठी गणिताचे. म्हणजे यामध्ये 5 विषय असून आपल्याला इथे 5 घटक असून प्रत्येक घटकावर 30-30 प्रश्नांचं जे आहे इथे आपल्याला विभाजन दिसते, गुणांचं विभाजन दिसते. तर हा झाला आपला पेपर 1 चा पॅटर्न. पेपर 1 ला 150 मार्कांचा पेपर असणार आहे, त्यामध्ये तुम्हाला 2.5 तासाची वेळ मिळणार आहे. सोबतच हे जे 5 विषय तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत हे 5 विषयाचे तुम्हाला त्यामध्ये समाविष्ट असतील. आता आपण पेपर 2च्या जो पॅटर्न आहे त्याकडे जाऊया. पेपर 2 जे 6वी ते 8वी अध्यापन करणाऱ्या शिक्षकांसाठी असणार आहे, तर यासाठी सुद्धा वेळ आहे 150 मिनिट. म्हणजेच यामध्ये 2.5 तासांचा हा वेळ असेल, म्हणजे 150 मिनिटांचा हा वेळ आहे. सोबतच याचे सुद्धा मार्क जे आहेत हे 150 मार्कांचा हा पेपर असेल. यामध्ये आता समाविष्ट कुठले कुठले आहेत बघा. बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र 30 प्रश्न 30 गुण, भाषा 1 म्हणजे जी तुमची फर्स्ट लँग्वेज असेल त्याचे 30 प्रश्न 30 गुणांसाठी येणार आहे. भाषा 2 सुद्धा 30 प्रश्न आहेत 30 गुणांसाठी. सोबतच सामाजिक शास्त्र किंवा गणित आणि विज्ञान, आता यामधून कुठलंही एक निवडायचं आहे. शिक्षक जेही असतील त्यांना एकतर सामाजिक शास्त्र येईल नाहीतर गणित व विज्ञान या दोन विषयांपैकी एक असेल. त्याचे प्रश्न असतील 60 प्रश्न 60 गुणांसाठी. असा हा 150 गुणांचा पेपर तुमचा होणार आहे, जो असणार आहे पेपर सेकंड. पेपर सेकंड हा सुद्धा 150 गुणांचा आहे. मी तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2 अशा दोन्हीही पेपरचा जो पॅटर्न आहे हा डिटेलमध्ये सांगितलेला आहे. ओके, हा असणार आहे पेपर पॅटर्न. सोबतच बऱ्याच विद्यार्थ्यांच्या आता सिलेबस विषयी सुद्धा काही शंका असतील तर आपण सिलेबसवर एक विस्तृत व्हिडिओ, डिस्क्रिप्टिव्ह व्हिडिओ जो आहे हा बनवणार आहे. त्यामध्ये मी तुम्हाला प्रत्येक सब्जेक्टचा सिलेबस जो आहे हा डिटेलमध्ये सांगेल. सोबतच त्याचं वेटेज सुद्धा आपण डिस्कस करणार आहोत. याबद्दलचा एक व्हिडिओ तुम्हाला लवकरच आपल्या चॅनलला अवेलेबल होणार आहे. आता सध्या आपण फक्त या व्हिडिओमध्ये आपण फक्त जो पेपरचा पॅटर्न आहे फक्त पॅटर्नच डिस्कस केलेला आहे. एक विस्तारित सिलेबस जो आहे तुम्हाला नेक्स्ट लेक्चरला मिळेल. आता सोबतच तुम्हाला अधिसूचनेमध्ये काही माहितीसाठी वेबसाईट सुद्धा दिलेली आहे. म्हणजे तुम्हाला कुठलीही जर अडचण असेल किंवा तुम्हाला टीईटी संदर्भात कुठलीही माहिती पाहिजे असेल तर http mahatet.in यावर जाऊन तुम्ही प्रत्येक माहिती जी आहे ही देऊ शकता. ही जी वेबसाईट आहे ही ऑफिशियल वेबसाईट आहे जी तुम्हाला अधिसूचनेमध्ये नोटिफिकेशन मध्ये जाहीर केलेली आहे. आणि सोबतच तुम्हाला हेल्पलाईन नंबर सुद्धा दिलेला आहे. म्हणजे तुम्हाला ऑनलाईन स्वरूपामध्ये अर्ज करताना जर कुठलीही अडचण आली तर त्यासाठी हेल्पलाईन नंबर असणार आहे. हेल्पलाईन नंबर सुद्धा तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. हा हेल्पलाईन नंबर डायल करून तुम्ही जेवढे जेही तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल, जी हेल्पलाईन हेल्प पाहिजे असेल, काही अडचण आली तर तुम्ही या नंबरला कॉल करू शकता. हा सुद्धा ऑफिशियल हेल्पलाईन नंबर आहे जो आपल्याला अधिसूचनेमध्येच दिलेला आहे. ओके, तर यावर सुद्धा जाऊन तुम्ही जे आहे आपली माहिती गोळा करू शकता. ओके, आणि सोबतच आपण जो डिटेल सिलेबस आहे हा सुद्धा नेक्स्ट लेक्चरला जे आहे इथे डिस्कस करणार आहोत. सोबतच तुमचेही काहीतरी प्रश्न असतील, काही अडचणी असतील, टीईटीचा फॉर्म भरताना काही अडचणी जात असतील किंवा कागदपत्रांच्या बऱ्याच विद्यार्थ्यांचे कागदपत्रासंबंधित पण बरेच प्रश्न आहेत, तर ते सुद्धा आपण एक त्याचं स्पेशल लेक्चर घेणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला प्रत्येक कागदपत्र कुठले कुठले कागदपत्र लागतात, कोणत्या कोणत्या कॅटेगरीसाठी कुठले कुठले लागतील याचाही एक डिटेल व्हिडिओ जो आहे आपण इथे घेणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला सगळे डिटेलमध्ये माहिती जी आहे ती मी सांगणार आहे. तुमच्या काहीही अडचणी असतील तर त्या तुम्ही खाली कमेंट बॉक्सला टाका. कमेंट बॉक्सला तुम्हाला त्याचे नक्की रिप्लाय करण्यात येतील. फॉर्म भरतानाच्या अडचणी, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या अपिअरिंग संदर्भात सुद्धा बऱ्याच अडचणी आहेत की आम्ही बीएडच्या सेकंड वर्षाला म्हणजे दुसऱ्या वर्षाला प्रवेशित आहोत किंवा फायनल इयरला प्रवेशित आहोत तर आम्हाला टीईटीचा फॉर्म भरता येईल का किंवा अशा संदर्भातलं ऑप्शन दिसत नाहीये, तर या संदर्भात सुद्धा व्हिडिओ तुम्हाला लवकरच प्राप्त होणार आहे. तर त्यामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी डिस्कस करणार आहोत.
तर तुम्हाला कुठलीही अडचण असेल, टीईटी संदर्भात कुठलीही माहिती पाहिजे असेल किंवा कोर्स बद्दल कुठली माहिती पाहिजे असेल टीईटीच्या, तर खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे. सोबतच आपला टीईटीचा व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा आहे. व्हॉट्सअप ग्रुपला टीईटीच्या तुम्ही जॉईन व्हायचं आहे. तुम्हाला टीईटी संदर्भात आपले व्हिडिओ लेक्चर सुद्धा आहेत. टीईटी संदर्भातले आपले सध्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे मागील वर्षीची सिरीज आहे त्याचे सुद्धा लेक्चर आपल्या युट्यूब चॅनलला नियमितपणे अपडेट होत आहेत. तर त्याची लिंक सुद्धा तुम्हाला वारंवार टेलिग्राम चॅनलला मिळत राहणार आहे. स्पेशल टीईटीचा टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे आणि व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा आहे. दोन्ही जॉईन करा. दोन्हीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर जेही विद्यार्थी टीईटीचा अभ्यास करत असतील, टीईटीची तयारी करत असतील, त्यांनी व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा जॉईन करायचा आहे, टेलिग्राम ग्रुप सुद्धा जॉईन करायचा आहे. कारण त्या ग्रुपला तुम्हाला रोजची युट्यूब सेशनची लिंक येणार आहे, ज्यामध्ये आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं सुद्धा अनालिसिस घेतोय आणि आपल्या बॅचची सुद्धा लिंक त्यामध्ये तुम्हाला मिळेल. बॅचची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्सलाही दिलेली आहे. टीईटीची तयारी जर तुम्ही करत असाल तर नक्कीच बॅच तुम्हाला जॉईन करायची आहे. ऍप्लिकेशन जे आहे तुम्हाला त्यासाठी बॅचचं ऍप्लिकेशन सुद्धा दिलेलं आहे. ऍप्लिकेशनची लिंक सुद्धा आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही बॅच जी आहे जॉईन करू शकता. ओके, आणि बाकी सर्व जी माहिती आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि तुम्हाला कुठल्याही अडचण असेल टीईटी संदर्भात तर ती तुम्ही चॅट बॉक्सला, कमेंट बॉक्सला जे सांगू शकता. कमेंट बॉक्समध्ये तुमची अडचण नोंदवा, तर त्यावर नक्कीच रिप्लाय करण्यात येणार. आणि समोरचे जेही अभ्यासक्रमाचा डिटेल व्हिडिओ म्हणा किंवा कागदपत्रांचा व्हिडिओ म्हणा, अपिअरिंग संदर्भातला जोही व्हिडिओ असेल, सर्व प्रकारची माहितीचे व्हिडिओ तुम्हाला लवकरच अवेलेबल होणार आहेत आपल्या चॅनलला. Okay, thank you.